अहो, किती ऊन आहे. हं.
हे कपडे राहिले धुवायचे आणि कधीच का भांडे घासतीस तू? एवढा वेळ लावतेस का भांडे घासायला? एवढा वेळ लावतेस भांडे घासायला? हा, काय घास काय घासती?
घासते घास घासते.
घरात किती काम पडले?
ऊन आहे.
ऊन आहे.
नाही, ऊन आहे म्हणून थोडं हळूहळू घासत होते, पण मी घासते.
तू जास्त शानपणा करत नाही माझ्या. ऊन म्हणजे ऊन म्हणजे काय? ऊन म्हणजे काय? हा, आणि ना ओरडायचं पण नाही, आवाज करायचा नाही, आवाज करायचा नाही, लोक बघते.
सॉरी, चुकलं.
हा, शानपणा करायचं नाही. ती घरातली कामं कोण करणार का? स्वयंपाक राहिलाय, कोण करणार ती कामं?
मी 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 घरातलं लगेच आवरते.
इकडे ये, इकडे ये मूर्ख. हा, ही भांडी राहिले, कपडे राहिले, लगेच घरात घुसायला लागले. अगं झाली तर मेली का नाही तू? ती तुझी आई मेली आणि माझ्या उरावर ठेवून गेली तुला. हा, लहानाची मोठी केली, एवढं मोठं केलं पण अक्कल तुला काय कवडी भराची बिन आली नाही.
मी करते.
आवाज
काय आई, अगं तिची आई नाही म्हणून तू तिला खवळती का? मग मला केल्यावर तुला कसं वाटन ग?
ए छोटी आहे ना तर छोट्या पोरांसारखंच राहा बर का. आणि मला सांगू नको कोणाला कसं बोलायचं ते, कळलं का तुला?
तिची आई नाही म्हणून तू तुला वरडती ना?
तुला लई पुळका यायला लागलाय का तिचा? हा, लई पुळका यायला लागलाय. आणि तुला सांगते, ती आहे ना आपली नाहीये, ती दुसऱ्यांची आहे. म्हणजे तू माझी आणि ही दुसऱ्यांची आहे. लई पुळका करू नको तिच्या, लई लाड करू नको, डोक्यावर बसन तुझ्या.
आई जरी एक नसली ना पण बाप एक आहे ना.
हे तुला हिने सांगितले ना काय ग?
नाही, मी मी नाही.
तू शिकवलंस ना ते तिला असं बोलायला?
नाही,
मग कशी काय बोलती ती? कशी बोलती? हा, माझ्या पोरीच्या पासून दूर
मी समजवते ना.
थांब मी थांब मी बाबा येऊ दे, बाबाला सांगते मी.
राहायचं. हा का? येऊ दे ना तुझ्या बापाला येऊ दे, त्या बापाकडे पण बघते आणि तुला पण काय करायचं बघते मी. हा, लय तिला तुला यायला लागला, तिचा लाड यायला लागला, लयच बाजू वाढायला लागली तिची. तू ना माझ्या पोरीपासून ना लांब राहायचं. ती तुझी बाजू का किती? चल चल इकडं चल.
अरे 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 किती राहायची पुरी.
आले का? झालं का गाव फिरून? हा, त्रास देते लय हो तुम्हाला बी पुळका यायला लागलाय तिचा.
तर गावात दहा लोकांनी सांगितलं तुझ्या दारात तमाशा चाललाय म्हणून काही आलोय.
हा का? तमाशा लावलाय काय? कोणी ला सांगितलंय?
मग आता काय हे माणसं कशाला गोळा झाली?
आणा बरं बोलून. हा, त्यांच्या घरी नाही होत का भांडणं?
काय पटत असेल तुला?
नाही त्यांच्या घरी भांडणं होत नाही.
अरे जशी तुझी पोरगी तशीच ती बी आहे ना.
थांबा बाबा, ही मम्मी म्हणती हिचं केस वाढले तिला ढकलून दिलंय.
ए तू गबस का? हा,
आहेस का काही दशी नाहीस तू? हम्म?
हे बघा मी तुम्हाला नीट सांगून ठेवते, हिला लहानाचं पोट मी केलंय. हा, काय द्या थोडंफार शिक्षण शिकवलंय मी. हा, काय येत होतं तिला? आणि तुमची ती बायको मेली तर हिला माझ्या उरावर ठेवून गेली. केलं का नाही लहानाचं मोठं? आणि तुम्हाला मी सांगते, तुम्हाला या घरात राहायचं असेल, तुकडे तोडायचे असेल ना, तर मी म्हणल तसंच राहते, नाही तर मी चालले माझ्या माहेराला.
अरे ऐक नको येड्यावानी करू.
हा,
त्या लेकराचं आता थोडस चांगलं एखादं स्थळ बघून लग्न करून टाकू. थोडे दिवस तर जीव लावतो.
हे बघा मला जीव लावता येणार नाही, मी अशीच वागणार आहे. आणि स्थळ काय बघायचंय ना ते पटकन बघा आणि हिला टाका.
एक काम कर, औषध आणून घाल पाज आम्हाला दोघांना, म्हणजे एकदाची मोकळी होशील.
मी कशाला पाजू?
मग
आनंद प्या तुम्ही, तुम्ही प्या, तुम्ही मारा, मला कशाला मारायला लावता?
काय बाबा तुला
आणि तू ना जास्त लय त्यांची बाजू कडवडायची नाही सांगते.
लहान लेकराला कळते आणि तुला कळना.
हम्म नका सांगू मला कुणाला कसं बोलायचं.
हं? लाव ना दोन्ही बी लेकरांना सारखा जीव लाव.
का का लावू मी? हा मला हाय की पोरगी, मी का तिला जीव लावू? देवाने दिलंय मला दुसऱ्यांच्या पोराला जीव लावायला.
हां बाबा, मी करते काम पण
नाही करून कुणाला सांगणार? काय काय राहिलं तुझं?
सगळ्याच राहिले. आणि लयच वाटत असेल तर करू लागा लेकीला तुम्ही.
ठीक आहे, धुणं भांडी कर बा.
चल ग. हं. चल तुला बघते मी.
गुरा- गुरांचं आहे ना शेण ते बी राहिला असेल,
हा हेच ताई ताई करते.
हं, ते नाही नाही करते बाबा मी.
करतो मी.
फक्त तुम्ही आईला काही बोलू नका. मला नाही आवडत तिला तुम्ही बोलला तर.
आता तिला बोलून आपल्याला इथं राहायचंय ना, तिला काही बोला एक तर आपल्याला बाहेर निघावं लागेल, नाही तर ती घर सोडून जाईल. म्हणजे पर लोकांनी याच्या तडा तडा तोडायचं. पहिली मिली दुसरी सांभाळता नाही आली. आहे का?
पण बाबा, जर आई असते तर असं नसतं झालं ना माझ्यासोबत.
मला कसं वाटलं की दुसरी आई आले, तू लय लहान होती बा. बरं दुसरी आई नाही करावं तर माझ्याच्यानी मग तुझं हागणं मुतणं आंघोळ पाणी काय सगळं नव्हतं रे शक्य मला. आणि चार लोक म्हणले अरे एवढंच लहान लेकरू दुसरं लग्न नाही केलं ह्याच कोण बघायचं? नाही तर माझी बी इच्छा नव्हती दुसरं लग्न करावं म्हणून. ऐकलं लोकांचं आणि लग्न केलं तर ही अशी अवस्था.
पण त्याच्यातून एक चांगलं झालं. अक्कूसारखी एक छान गोड बहीण भेटली मला.
हा ना, हा ना, पण मग ते ते लेकरू किती समंजस आहे, पण ते आईकडे नाही.
जाऊन द्या ना, आईचं काय, आई आता अशी बोलतेय, पण एक ना एक दिवस तिचा पण राग निघून जाईल, ह्याच आशेवर आहे मी.
जाऊ. जाऊ.
बरं जाऊन दे बाबा, परत आई ओरडून हे कामं नाही केले मी तर. मी एवढं आवरते.
एवढे दिवस एवढे दिवस सहन केले ना, अजून एक वर्ष दोन वर्ष सहन कर, चांगलं स्थळ पाहू, लग्न करून टाक. हम्म?
जसं तुम्ही म्हणता तसं.
मी बघतो गुरांचं तो पण.
बरं.
सकाळपासून ना माझं डोकं दुखायला लागलं, तिच्या नादाला लागलं ना पर माझा दिवसच एकदम भंगार जातो. नुसतं.
तायडे काय रे बसली आकू?
पाणी.
आण बरं जा. आयो का बसली?
काय ती अवदसा माझ्या उरावर ठेवून गेली ना ती सवत माझी, आणि नवरा तिचीच बाजू घेतो.
हं.
मी एवढं लहानपणापासून तिच्यासाठी केलंय ना, त्याचं काय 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 चीज झालं नाही बघ.
ती काय म्हणले काय? हं.
हे बघ तुला मी सांगते,
हं.
एखादा पोरगा बघ बाबा. आणि ही बॅड आहे ना ही घरातून हाकलून देऊ दे.
अरे
लुळा पांगडा लंगडा आंधळा मुका, अरे कसं असेल ते बघ बाबा.
अरे थांब थांब तू थांब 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 तू गडबड करू नको. काय होतंय लोक अरे पुरी भेटणार लोकांना, लोक पैसे देतात कचा ती दिसायला दिखणी पोरगी होऊन जाईन तुला पण ओके. तुझं तीन लाख रुपये मला होत्या, दोन लाख रुपये तुला.
म्हणजे बघ पोरीला लहानपणापासून सांभाळलंय मी, म्हणजे तुला तीन लाख आणि मला दोन लाख काहीतरी.
अरे थांब, काय काय कधी आहे ना मला दोन लाख का होईना दी, तू तुला तीन लाख आहे का नाही?
काय चाललंय काय चाललंय काय चाललंय म्हणजे?
बरोबर आहे. काय झाले मग?
काय चाललंय तुमचं?
काय दीदीचं लग्न करायचे.
काय चाललंय म्हणजे दीदीचं लग्न ठरवतोय.
ठरवा.
हा, तुला काय झालंय?
लंगडा पांगडा दिसला रे मला, त्याला पण चुपीन डायरेक्ट घराच्या बाहेर निघायचं मग.
बघू आता ही पोरगी.
हम्म, बघितलं का, एवढी एवढीशीच आहे पण बघ किती.
हम्म.
अरे मला वाटतं ना तिने ना काही हिच्यावर जादू टोना केला का त्या.
काय नाही सांगितलं, काय जादू फिदू नाही केली.
हा तू ना शांत बस बर का, जास्तीचा अक्कल पाजळू नको तू.
आला का मी मामा आहे तुझा, हा तरी मला असं.
तुला सांगितलं ना,
मग कशाला रुळण पांगडा पाहिजे?
तुला काय करायचंय ग, तू गप्प बस.
अरे गप ना, मला पण पैसे होते ना आपल्याला खर्चायला.
अरे तू शांत बस.
तू गे बस.
सांग तिला समजून, सारखा रे तिच्या माग माग असती.
पैसे होते ना आपल्याला खायला. तिला दो- दोन लाख पाच लाखात विकून टाकू.
मग
पाच लागत नाही मला, अजिबात ऐकायची नाही माझी बहीण.
हं?
अरे
बघ आता ही पोरगी.
काय येडी बिडी झालीस का काय तू?
काय नाही येडी, तुम्ही येडं झालात.
आम्ही कशी निळत एवढं एवढंच घाट आहे बघ कशी बोलतो.
अरे पैसे भेटणारे पाच लाख रुपये.
मला नको पाच लाख उप- रुपये,
मग आता कसं काय करावं, पोरींचं फारच केलं.
तू ना शांत बस ना, तुला पाहिजे ते मी घेऊन देईन, पण तू गप्प बस.
मला काय नाही पाहिजे,
हिच काय करावं रे.
अरे तुझीच पोरगी आहे का? हे मोठा प्रश्न पडलाय आता. ही आपल्याला एवढं बोलती.
अरे त्या ना ती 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 आहे ना ती भवानी ना भवानी, तिने हिचे कान भरलेत.
अगं तू माझी भाषी आहेस ना सखी. तिने
काय नाही भरले.
बघितलं बघ कशी बोलती.
एवढी एवढीशीच आहे पण लय बोलत आहे बाबा.
हा बघ बघ कशी बोलती.
अरे आपण बघूच तर तिच्या त्या काम. आपण काय करू, बरं ठीक आहे तू म्हणतो तसं करू.
हा, तुझ्या मला पण.
ही मामा आहेत ना, यांनी बघितलंय चांगलं स्थळ.
हा, चांगलं आहे, चांगलं पोरगं आहे.
हा रे माझं पण चुकले, चांगलेच पोरग बघू तिला.
चांगलं आहे.
डोळा नका मारू.
तर मी हे बघ, हे हे बघ रे, आपण ना त्यासाठी ना चांगलं स्थळ बघू. हा आता मारलाय का डोळा बघ.
हा.
हा हम्म.
मला माहित, मला माहिती ना सगळं तुमचं.
अरे पोरगी.
पोरगी ना लय अपाट निघाली बघ, काय
हम्म.
अरे बाळा, तुझ्या बहिणीसाठी चांगला चांगला बघ.
करावं काय कळाना.
राहू द्या. ए मामा, तुला सांगते, इकायचं असेल ना तुला सांगते नीट, इकाय इकलं आणि लग्न करायचं असेल ना नीट बघायचं, सांगते आधी.
यायला का का वाईट बघणार आहे तुझं आम्ही चांगलं बघ.
वाट बघणार आहे.
बघा बाबा.
अरे ही घरातली फटाकडीच आहे बाबा, हिने नको नको.
ए आहे तू तर का बस.
अरे देवा, मला बोलायलीस होय व असं जोरात. हा
राहू दे, तू तिला आई नाही म्हणून तू तिला ही करते ना.
तुला काही कळत नाही.
अरे पण तुझं तू माझी सखी भाषी आहेस तू, तू कशाला मोकार जास्त डोकं आली तू.
सख्खी भाषा असू नाही तर तुला भाषा असू, मग मला पण एक त्यांना असंच. ए मा म्हणता मा, आधीच सांगून ठेवते.
अगं महामाया,
डायरेक्ट उठ, घराच्या बाहेर निघ.
हाय.
माझं डोकं सटकले आधीच सांगते, पण डोकं सटकायच्या आधी उठ, नाही तर मी घालीन.
अगं ग बस.
ही पोर
अरे
हे ही ना आता ही ना भडकली महामाया हिच्यात आता हे झाले.
अरे अरे बाळा, ते तुझा मामा आहे.
चल तू उठ, चल. नाहीतर दगडच घालीन.
अय, चल ही बारकी पोरगी.
होय, नकोय बाबा, जातो बाबा ते.
चल बाबा आपलं ही पोरगी लागली जाळ काढाय आमची.
ही तू ठेव इकडे. कळतं का नाही असं कोणी पाहुणे आल्यावर असं करायचं का, काय म्हणतील ते? हा
काय म्हणतील माझी माझी काय पागल सांगायला नवरा देतात काय?
अगं नाही देत बाई, नाही म्हणलं ना, कशाला एवढं गाव गोळा करते ओरडून, शांत बस.
शांत बस.
नाही काय कर, तुझ्या दीदीला चांगला नवरा देतो, बस का? खुश खुश का?
मला लग्नच करायचं नाही माझ्या दीदीच.
अगं मग तिला असं थोडी ठेवता येते घरात, लग्न करून देऊ आपण तिचं. शांत बस, चांगला नवरा बघते. तू म्हणल ना तसा नवरा, तू म्हणाल त्याच मुलाशी तिचं लग्न करू, चालेल ना मग सारखा?
हा मम्मी, आणि पण माझ्या माझ्या मनाने दीदीला नवरा नाही केला तर माझ्यासारखा वाईट कोण नाही.
हं. बरं बाई, तुझ्या मनाने करू बस.
हा.
जा, मला पाणी आणते का प्यायला, माझा घसा कोरडा पडलाय.
हा आणते.
ए मानसी,
अरे अक्षय, इकडं काय करतोय?
चाललो होतो गावात. तू इकडे काय करते वावरात?
अरे हे आपलंच वावर आहे ना, तुरीचं हे करत होते.
हा का? मग नुसतं दिवसभर वावरातच काम करायचं का दिवस आणि रात्र?
हम्म.
कॉलेजला काय नाही येत?
काय सांगू तुला, तर माहिती आहे ना घरची परिस्थिती कशी आहे, त्याच्यामुळे नाही जमत कॉलेजला येणं.
अरे एवढं हुशार आहे, हा काय आलं वर्ष वाया घालते? आता पेपर आलेले आहेत.
बर बरोबर आहे तुझं, पण घरची कामं सोडून कसं येणार तूच सांग बरं. आणि तुला तर माहिती आहे आईचा स्वभाव कसा आहे आणि कसा नाही. नाही काम केलं तर मग फार पुस्तकं जाळायला कमी नाही करणार.
हा? मग आता असं कवर चालायचं तुझं? हा? आणि तुझ्या पप्पाने काय म्हणत का मग?
आता असंच. ते काय बोलणार, सगळीकडून ते पण बांधले गेलेत रे. <chuckles>
हा बघ, मी काय म्हणतो आता ऐक, मग तुझ्या पप्पांना सांग की पेपर आहेत म्हणून, मी भेटलो होतो म्हणून सांग. चालता चालता सांगितलंय.
हम्म.
ते सर कवा किती दिवस झाले विचारत होते, कुठे झालंय, काय झालंय, तिला कमून येत नाही.
अजून फी पण भरायची अरे. परीक्षा फी भरल्याशिवाय फी बसून नाही देणार परीक्षेला.
मग तुझ्या पप्पाकडे पैसे नाहीत का?
असं नाहीये पैसे नाहीये, आहेत.
मग?
पण मी पप्पांना मागितले तर आईला कळलं तर मग आई परत मला हाणेल. मग त्याच्यामुळं मग नको वाटतं.
हम्म, बरं एक काम कर, तुझी फी ना मी भरतो.
अरे अक्षय, कशाला उगच? नाही नको अरे, जे व्हायचंय ते असंच होऊन दे माझं.
मग? अगं येडे, मग मैत्रीच्या नात्यात एवढं बी नाही करू शकत का मी?
अरे हो, बरोबर आहे तुझं. मैत्रीसाठी जान भी हजर आहे यार.
मग?
पण नको यार, हे व्यवहार वगैरे नको मैत्रीमध्ये.
अरे काय नाही, चल तुझ्याकडे जावा येते तवा देईन, आणि नाही आले तर देऊ नको. मी सांगतो सरांना तू आणि उद्या ये मग.
ठीक आहे चालेल, येईल उद्याच्याला मी.
अजून काय अडचण दिसते तुला? तुझ्या मागे लईच अडचण दिसते का? मला माहिती आहे, तुझी आई गेल्यापासून तुझ्या दुसऱ्या आईने लई त्रास चालू केला ना तुला.
हो अरे अक्षय, काय सांगू तुला मी आता. तू एवढी सगळी मला मदत करतोय तर सांगते तुला. अरे लय त्रास सहन करावा लागतो रे. मी नी- मी आहे ना, मी माझ्या सख्या आईसारखं मानते, पण त्या नेहमी सावत्र मुलीसारखं ट्रीट करतात मला.
पण तरी पण बरं का, मी कधी त्यांना उलटं कधी बोलले नाही.
हम्म.
कारण की मला माहिती आहे, एक ना एक दिवस ते सुधरतील आणि नक्कीच त्या पण मला मुलगी मानतील.
सुधरते, जाऊ दे आता. त्यांना अजून ते मानित नसतील तुला सख्या मुलीसारखं.
हं.
आपण आपलं काम करत राहायचं, जास्त त्यांना उलट बोलायचं नाही, काय नाही. हम्म.
बरोबर आहे तुझं. ह्याच तर आशेवर आहे मी. बरं ते सगळं जाऊन दे.
हा.
परत मी हे काम केलं नाही ना, परत ओरडन आई. मी एक काम करते, मी हे काम करते, मी उद्या येते कॉलेजला.
हा. हा, उद्या मी स- आता ये मग, नाही तर संगत जाऊ मग जाताना.
हा चालेल, जा तू.
जाऊ का?
हो.
हा.
हा.
चल.
चायला ह्यांनी पैसे मायकून. हॅलो.
हॅलो.
कुठे आहे रे तू?
बोला, काय झालंय?
तू असल्या येड्यात काढायचा धंदा चालू केल्यात काय वय?
काय झालंय तापायला?
काय झालंय म्हणजे पैसे मायकून घेतो आणि बाशीला दुसऱ्या सोबत पळून लावतो काय वय?
ए यार, असं काय बोलतोय?
असं काय बोलतो? पाच लाख रुपये घेतला ना तू मायकून वय रे?
बरं बरं, एक काम कर, तू घरी या.
एक काम कर, अरे तू माझं पैसे दे आधी, कळतं का?
हा.
इथं बाशी दुसऱ्या सोबत गळ्यात गळ घालून बसती काय? हा,
बरं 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 बरं, मी बघतो नेमकं काय झालंय ते. एक काम करा, तुम्ही डायरेक्ट घरी या.
डायरेक्ट घरी या.
हा, घरी या माझ्याकडे मग.
बरं, चल आलो घरी, तुझं काय असेल ते मिटव. आईला इथं पैसे आमच्याकडून घ्यायचे आणि बाशी हिंडते इकडे दुसऱ्या दुसऱ्या बरं.
चालतंय चालतंय. बरं बरं, चालतंय चालतंय, घरी या मग बघू आपण, बोलू काय असेल ते. तिच्याकडे बघतो काय.
तिच्याकडे बघ नाही तर काय कर, मला घेणं देणं नाही. ते काय असेल ते तोडगा मिटवून टाक.
बरं बरं, चालतंय, या या.
ठेव. यायला वाले.
पुरे दिसेना तर.
एक गेले अभ्यासाला आणि एकीला पाठवले रानामध्ये, थोडं काम बी होतं आणि म्हणलं गुरांना गवत बी घेऊन ये येताना.
थोडंफार हालत जा जरा.
आता माझ्या हलण्याचं काय आलं इथं?
तर मग काम कामाचं सांगतो उलसक जरा करू लागली तर काय बारीक होशील काय?
केलंय ना, ती करते होस तर मीच केलंय का नाही केलं?
केलं केलं, उपकारच केले आमच्यावर.
मग हा, उपकाराची भाषा करायची नाही बरं का, आधीच सांगते तुम्हाला.
मग
लय वेळा सांगितलंय मी, नीट बोलायचं माझ्या संग.
तेच तू कवा बोलून ते चांगलं नाही बोलून दिलं ना वाईट नाही बोलून दिलं.
बरं ते जाऊ द्या, तुम्हाला सांगायचं होतं गेलं माझ्या डोक्यातून ते बी.
हं, काय ते?
त्या माझा भाऊ आला होता, एक स्थळ आहे चांगलं.
मग कुणाला?
कुणाला म्हणजे आता लग्नाचं कोण आहे आपल्या घरामध्ये? माझं करता काय दुसरं आता?
अरे मग थांबती का का तुला घाईच झाली तिला हे करायला?
अहो चांगलं स्थळ आहे, श्रीमंत आहे. हा
तुला चांगलं वाईट समजतं का?
एक बघा, मी तिच्यासाठी चांगलं स्थळ बघितलं. तुम्ही तुम्ही बघितलं का मग एवढ्या दिवस? केलंय का तुम्ही काय?
अरे मग होईल परीक्षा बघूत ना का का काय ती का काय अं, पळून चालली कुणा बरोबर मोकार घाई उठवायची. हा.
अहो चांगलं स्थळ आहे, हातातून जाईन.
हा.
म्हणजे हे असे आहे, म्हणजे सावत्र आई आहे, चांगलं केलं तरी वाईटच वाटते.
आता तू आई, तो तुझा भाऊ किती प्रेम करतात ते लेकरावर मला माहिती आहे ना.
हा मग आता आम्ही चांगलंच त्याचा लग्नाचाच विचार केलाय ना. दुसरी असते ना एखादी तर सडत पडत पडू दिली असती, इथं कामासाठी ठेवून घेतली असती.
अरे चौकशा करावं जरा ते पोरग खाताड पेताड बाप जिवंत आहे अजून, मला सांगायचं ना, मी गेलो असतो ना बघायला.
मग सांगितलंय ना, अजून कुठं झालंय? माझा भाऊ आहे ना, भावाने बघितलं काय वाईट बघितलं असेल का?
पैसे पैसे तर नाही ना घेतले अगोदरच लग्नाच्या?
कुठे घेतलेत बघा आता, तुमचं तर काय बी बोलणं असते बाई.
अरे भरोसाच नाही तुमचा.
तुमच्या काय जिभेला हाड, काही बोलायचं आपलं.
बघ आला ह्यो.
काय रे?
काय रे, अरे एवढं काय ताण ताण पडत आलंस?
अरे काय दिदी, ही कुठे आहे पोरगी, कुठे आहे तुझी?
अरे रानात गेली ती गवत आणायला, आणि थोडं रानातलं काम होतं.
काय ते ब- बघितलं होतं ते पाहुण्याने फोन केलता मला.
म्हणजे
अहो मी तुम्हाला म्हणलं नाही होय स्थळ आहे त्याच.
ती कुठं रानात गेली, रानात ये म्हणला, पटकून ये म्हणला.
थांब थांब आता मला लग्न जमावलंय का नुसतं स्थळ बघितलं हे सांग मला.
अहो स्थळ बघितलेलं आहे, चांगलं आहे पोरग.
स्थळ बघितले.
हे काय हे पण आले.
हे पोरग.
ही पोरग आहे का?
काय झालं पाहुणं?
काय झालं म्हणजे? व्यवहार माझ्यासोबत करता, पाच
हा.
य-
लाख रुपये घेतो, दहा लाख रुपये देतो. हा नाही नाही, आणि पुरीला पुरी दुसऱ्या सोबत गुणून जाते काय तुमची वय?
का?
अय, अय, खरं खरं सांगा, जर का माझ्यापासून काही लपवलं तर मग बघा.
माहित नाही मला, पाच लाख रुपये द्या.
पाच लाख कसले कसले पाच लाख रुपये?
का का
कसले पाच लाख रुपये? ए बाई, वर तोंड घेऊन म्हणते काय कसले पाच लाख रुपये? ए मला माहित नाही, माझं पाच लाख रुपये लगेच दे या ठिकाणी. एका शिक्क्याने दिलतो तुला मी.
कसले पाच लाख रुपये?
अय, अय, खरं सांगा आता.
कसले?
ए,
अहो नाही, कसले?
अ, मामा पाच लाख रुपये दिले तुमच्या पुरीसोबत माझं लग्न लावून द्यायचं.
नेमका काय प्रकार आहे?
अहो तुमचं काय डोकं फिरले का?
डोकं फिरलंय काय?
अरे माणसं आहेत का कोण तुम्ही?
अहो
पैसे घेऊन पोरगी काय काढली का काय?
अहो तुम्ही घरच्या लोकांवर विश्वास सोडे, हे काय कुठून बाहेरून आलेलं आहे?
ए काय फान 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 करती नुसती मागापासनं.
अहो,
काय झालंय तिथे कळू दे ना.
ए
पाहुणे तुम्ही
शी.
मला माहित नाही, मला त्या पुरीवर लग्न बी करायचं नाही.
आपण झालंय काय तो?
हा घे आली हो की.
ए, इकडे
ए कुठे गेलती काय?
ए, ए, अरे
अगं आई,
कुठे गेलती तू? हा कोणा संग तोंड काळ करत होती? हा
अगं मी इकडे गेले होते
अरे
ए कुठे गेलती तू, तुला कळत नाही काय?
तुरीमध्ये.
तुला किती वेळा सांगितलं ना नीट वागायचं म्हणून, हा पण
हा
अरे पण थांब ना, थांब ना.
नाही.
ए बाई,
ए तुमचा फॅमिली ड्रामा ती नंतर बघा, माझ्या पैशाची सोय काय लावणार ती बघ.
तुम्ही तुम्ही जावा, आम्ही
कसले पैसे?
कसले पैसे? ते तुझ्या आईने तुला इकलंय पाच लाख रुपयाला, माझ्यासोबत लग्न लावून द्यायचंय.
बघतो नेमकं काय झालंय.
आणि ऐका,
अरे माणसं आहेत का कोण आहेत तुम्ही?
अहो
मला काय या पुरीवर लग्न करायचं नाही. हे असले लपडखोर पुरीवर मी लग्न करीत असतोय.
अरे नाही ती पोरगी तसली का मग करते आरोप घेतो काही पण.
आईला मी बघितलंय राव मामा, मला काय हवस आली का?
हे बघा, मला जसं वाटतंय ना तसं.
गळ्यात गळ घालून बसली होती तिथं तुरीच्या कोपऱ्याला.
एक मिनिट, ए कुठे गेलती तू? थांब मला सांग कुठे गेलती?
अहो बाबा, अक्षय भेटला होता. अक्षय सांगत होता की उद्या कॉलेजचा पेपर आहे आणि तू कॉलेजला येत नाहीये का? तर मी त्याला सगळं सांगितलं, तर त्यांनी हेच पाहिलं वाटतं.
बोलत असेल ना, पण काय बोलणं म्हणजे काय चुकी आहे का?
ती बोलणं बिलणं मला काहीच माहित नाही इकडे. मामा तुम्ही चांगली माणसं दिसतात, ही असली असते म्हणून वाटलं मला, वाटली पोरगी तरी चांगली असते, त्या पोरगी चांगली दिसते म्हणून लग्नाला होकार दिला मी.
ए, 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 भाऊ तुझं आहे ना, तू पैसे न ती काय असेल ती पोरीला जर नावं ठेवली ना तर हा परत सांगितलं नाही म्हणशील.
अरे तुमच्यामुळे मला बोलणं ऐकून घ्यावं लागतंय.
मग पुन्हा कोण पैसे घेतले ना तिथून बघ. आणि तू अय परत परत तू मला दारात दिसला नाही पाहिजे तिथं.
ही हिने काळ पण केलं ना कुठं दाजी, पण ती दुसऱ्या बरोबर तिकडे राहणार होती.
अहो चांगलं शिकवते की कोणा संग काय आज ह्यांनी बघितलं लोक काय शेण घालतील ना तोंडात.
काय? अरे आतापर्यंत मार हान छळीत पर्यंत आता बदनाम करायला निघाले तिला.
तुम्हाला पाच लाखासाठी पोरगी, अरे तुझी सख्खी पोरगी एकशीन का? बघ तुझी पोरगी आली.
काय बी कसं बोलताय?
ये बा, कुठे गेलती तू? अरे बघ इकडे बघ, तुझ्या आईने बघ दिदीला काय काढलं पाच लाख रुपयाला बघ.
म्हणले होते यांना ऐकू नका म्हणून.
तुला माहिती आहे? तुझ्या समोर थांब थांब थांब,
अहो, विकलंय कुठं? हे बघ इथंच आहे ती.
बोलू नको तू मध्ये.
तुझ्या समोर झालता ना यांचा विषय हा?
सगळा झालता, यांना आधी सांगितलं होतं मी सगळं.
अरे काय रे, काय नालायक माणसं आहेत रे.
अगं नाही विकलं तू.
नको ना किडे खाऊ.
थांब, त्या अक्ष- अक्षयला बोलून घेऊ.
आई, खरं तर
थांब, मला बी एकदा खरं खोटं कळून तुझं.
मामा तुमचं जी काय फॅमिली मॅटर आहे ना ते इथंच सॉल्व करा. माझं मला जाऊ दे. ए, पाच लाख सोय लाव माझ्या.
हॅलो अक्षय, कुठे आहे रे तू? घरी? तुझा भाऊ आणि तू घरी येते बरं पटकन. आणि तुझी भाऊ जरी असली तर चल ये लवकर या इथं घरी, मोठं मॅटर झाले.
ए तुमचं काय असेल ते मिटून घ्या. माझे पैसे मला उद्या माझ्या ऑफिसवर पोच कर, नाही तर तुला आणि तुझ्या ह्या कोण तायडीला दोघाला दाखवी ना, महिन्यात लागायचं नाही. ए आणि तू होता ना पैसे घेताना,
पाहुणे मी होते काय? मी होय.
तू होते काय? ए तुम्ही दोघं, ए आणि तू पण ए माकड तोंडी आहे. उद्या तिघांनी मिळून पाच लाख रुपये ऑफिसवर पोच करायचं, नाही तर तिघाची तिघ गायब करीन.
हे थांब, तू गुंडा माऊली दिसतोय, गुंडा माऊली. आधीच सांगते तुला, नाही ते आता गोट्या गोट्या मारीन.
ए काही नको काय करू, माझं मी जातो, माझे पैसे फक्त यांना द्यायला लाव.
जाणीक तुमचं काय? आणि मामा म्हणायची मला वाज लाज वाचायला लागली आहे तुला. तू निघतो का नाही? तुला तगडा तोडीन मी दगडाच्या का ठोक्यात. निघ इथून.
ए तायडे भाऊ जा तुम्ही, मी बघू.
ए निघ तू.
अको, अगं तू नसती तर खरंच र तुझ्या बहिणीला ऐकलं असतं. तू होती म्हणून तरी ऐकलं म्हणून इथपर्यंत आले.
खरंच आकू, thank you.
तर सख्या बहिणीपेक्षा जास्त
अ, बापू काय झालं, का बोलवलं आम्हाला?
शो हा का हाच होता ना? काय रे तुम्ही रानात बोलत होते काय
काय झालं?
हा.
काय? अहो हे आता काय बोलत होते तर ते काय सांगायची,
हा भेटली होती, बरेच दिवस झाले.
काय बोलत होता तुम्ही?
हिचा भाऊ हा
ते एका वर्गात आहेत ना दोघं जण?
हो.
हा मग मी तेच विचारत होतो की कॉलेजला आले नाही ना, उद्या पेपर येत, सरांनी विचारायला लावलं होतं, मग भेटले, मग मी बोललो.
हा मग हा मग काय झालं?
खूप लय राडा की हिच्या भावानं लफडच झालं ना अमुकच झालं आणि तिकडं भेटती पोरांसंग आणि त्याच्या पुढं लग्न जमवलं होतं तिचं त्या पेका पेताडा बरोबर ठेकेदारा बरोबर.
होय रे,
हा?
नाही फक्त मित्रमैत्रिणी आहे.
तसं काय नाही ना?
तसं काहीच नाही.
अहो, असं बोलू तरी कसं शकता तुम्ही? तसं काहीच नाहीये. उलट उद्या पेपर आहे म्हणून तो सांगायला आला होता मला.
मला मला बी माहिती लेकरू तसं नाही, पण ही आई आहे ना लाज वाटते हो मला म्हणायचं ताई माझी बायको आहे म्हणून. हं? काय तिचा छळ काय त्रास. तुम्हाला एक विनंती करू का?
बोला की.
तुम्ही चांगले मित्र आहेत.
ते लहानपणापासून वर्गात आहेत.
तुमची तुमची जर इच्छा असेल तर त्या पोरीशी तुमच्या भावाचं लग्न लावून द्यावं मला वाटतं. होय का? बरोबर आहे ना?
होय रे, तुझी काय इच्छा आहे?
तू म्हणशील.
अरे पण तुला आवडते
तिला ओळखतोय मी लहानपणापासून, चांगलं स्वभाव आहे.
आणि तुला?
त्यांची काय हरकत नसेल तर मग काय मा- माझे काय हरकत.
नाही तसं.
खूप अहो, माझा बी भरोसा नाही ह्या किरकिरीने ना, एवढा वैतागलोय मी की माझं लेकरू तरी सुखी राहील हो तुमच्याकडे आलं. ही बाया खरंच माझ्या गैरहजेरीत एखाद्या दिवशी खऱ्याने विकन ते पोरीला.
अरे बापरे, विकायला काढलं होतं का?
आता काय सांगायचे, पाच मग पाच लाख रुपये आकू घेतले होते की नाही पाच लाख रुपये?
अहो काय असं न- नाही घेतले मी, मला नाही दिले त्यांनी पैसे.
अरे हे पोर
सगळे माणसं बोलिवले होते.
अगं पण पैसे मी घेतले नाही, त्यांनी मला नाही दिले मामाने पैसे.
हा.
बरं जाऊन दे, झालं गेलं ते.
बरं ते जाऊ दे बापू, काय असेल तर आम्ही पोरगी स्वीकारायला तयार आहे.
हम्म. लय उपकार होतील हो तुमचे.
नाही, काय नाही, तिचा स्वभाव मी ओळखतो ना लहानपणापासून काय.
हा तेच ना, तो ओळखतो म्हणूनच म्हणलं.
आई, मला ना बाकी दुसरं काहीच नकोय ग. मला फक्त तुझ्याकडून प्रेम हवं होतंय आईचं.
काय लागतं फक्त आईचं प्रेम.
पण तू मात्र मला विकायला काढलं ग. खरंच. का ग असं केलं?
मला माफ कर मानसी.
नको गो तू माझी माफी मागू. जेवढी माझी सख्खी आईला मी मानते ना, तेवढंच तुला पण मानते. आणि तू काम मला सांगते ना, त्याचं मला वाईट नाही वाटत. पण मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की तू मला एक आई म्हणून नाही का जवळ घेत पण नाही एक मुलगी.
ऐक ना मानसी.
जशी माझी आमू आहे ना, तशीच मला तू आहेस. मला खरंच माफ कर. तुम्ही पण मला माफ करा.
तेच पाहिजे होतं. अरे काय लागत रे ह्या लेकराला त्या लेकराला.
मी तुझी बी गुन्हेगार आहे, मला माफ करशील ना? हम्म? हम्म?
जाऊ द्या, मला पण बहीण नव्हती, एक बहीण अजून एक भेटली छोटी मला.
लय उपकार होते त्या लेकराला जीव लावा. बस काय काय पाहिजे. जा करा चहा पाणी, आता आले तर तोंड गोड करा त्यांचं.
हं, चल आपण दोघी मिळून करू.
हम्म
हा मग तू करशील मदत? चल.
ह्या निमित्ताने तरी चला, तिला आई समजली, आई भेटली, तिला बी सख्या लेकरासारखा आता जीव लावा.
मग चहा अजूनच गोड होईल.
मस्त गो.
चला ताई.
या पाहुणा, ठेवा चहा.